नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. कोणताही सणवार असला किंवा शुभकार्य असले की घरामध्ये गोडाचा पदार्थ हा लागतोच. मग विकतच्या मिठाई आणण्यापेक्षा आज आपण घरच्या घरी अगदी हायजेनिक पद्धतीने स्वस्तात मस्त हे पेढे तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला खवा, मावा, रवा यापैकी काहीही लागणार नाही आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तोंडात टाकताच विरघळणारे हे पेढे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे एका कढईमध्ये अर्धा कप बेसन पीठ आणि अर्धा कप मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात पाहिलं तर शंभर ग्रॅम मैदा आणि शंभर ग्रॅम बेसन पीठ आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातील एखादी वाटी सेट करा आणि त्या वाटीच्या प्रमाणाने सर्व साहित्य मोजून घ्या. इथे आपण बेसन पीठ आणि मैदा चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि एकसारखं हलवत हे बेसन पीठ आणि मैदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे बेसन पीठ आणि मैदा छान असं भाजलं जातं आणि अख्ख्या घरामध्ये याचा छान असा सुगंध दरवळतो. त्यावेळेस समजायचं आपलं हे बेसन पीठ आणि मैदा अगदी छान असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये ज्या कपाने मोजून आपण मैदा आणि बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने मोजून वितळवलेलं आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. अर्धा कप आपण इथे तूप घेतलेलं आहे. इथे आपल्याला फक्त तुपाचाच वापर करायचा आहे, तेलाचा किंवा डालड्याचा वापर करायचा नाही आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ह्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. एकसारखं हलवत त्याच्या गुठळ्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या आणि ह्याला अगदी एक दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचं. बेसन पीठ इथे छान असं भाजलं गेलेलं आहे आणि तूपसुद्धा ह्याच्यातून वेगळं झालेलं आहे. मस्त असं गोल्डन कलरवरती भाजून घेतल्यानंतर अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेऊया. वेलची पावडर घातल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. पण आपण हे मिश्रण जर असंच ठेवलं तर कढई गरम असल्यामुळे हे मिश्रण आणखीन जास्त ओव्हरकुक होतं. त्यासाठी आपल्याला एकसारखं हलवत हे पाच मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे एवढं दूध घालून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त दूध घालायचं नाही आहे. आता हे दूध घातल्यानंतर तुम्ही बघू शकता बेसन छान असं फसफसलेलं आहे. ही स्टेप केल्यामुळे कुकिंग प्रोसेस तर थांबतेच, पण त्याचबरोबर बेसन पिठाला छान असं रवा टेक्स्चर येतं आणि हा पेढा खाताना अजिबात टाळ्याला चिटकत नाही. हे मिश्रण आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, पण पूर्णसुद्धा थंड करायचं नाही आहे. हाताला थोडंसं कोमट लागेल एवढं आपण हे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपल्याला ह्यामध्ये पिट्टी साखर घालायची आहे. तर इथे मी दोनशे ग्रॅमच्या प्रमाणामध्ये पिट्टी साखर घेतलेली आहे. शंभर ग्रॅम मैदा आणि शंभर ग्रॅम बेसन पीठ म्हणजे दोनशे ग्रॅमसाठी आपण इथे दोनशे ग्रॅम पिट्टी साखर घेतलेली आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रणामध्ये घालायचं आणि मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता राहिलेली पिट्टी साखरसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण थोडंसं कोमट आहे त्यामुळे थोडंसं ते सैलसर असतं आणि त्याच वेळेस आपल्याला पेढे तयार करून घ्यायचे आहेत. जर मिश्रण खूप जास्त जर घट्ट झालं किंवा थंड झालं तर ह्याचे पेढे व्यवस्थित वळले जात नाही किंवा चिरडतात. त्यासाठी इथे मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे आणि लगेचच आपल्याला ह्याचे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. पेढे तयार करण्यासाठी इथे तुम्ही एखाद्या स्पूनचा जर वापर केलात तर अगदी एकसारखे पेढे एकाच आकारामध्ये तयार होतील. तर इथे आपण पेढे तयार करून घेऊया. अगदी व्यवस्थित असे हे पेढे वळले जातात, अजिबात चिरटत नाही. आता हे पीठ तुम्हाला थोडंसं सैलसर वाटत असेल पण पेढे केल्यानंतर आणि थोडेसे थंड झाले की ते पेढे अगदी व्यवस्थित असे सेट होतात. या पद्धतीनं सगळे पेढे तयार करून घेऊया. एवढ्या पिठामध्ये साधारण पंचवीस ते तीस पेढे बनवून तयार होतात आणि अगदी आठ ते दहा दिवस हे पेढे छान टिकून राहतात. तर या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी या पद्धतीनं पेढे तुम्ही नक्की तयार करून बघा. पेढे बनवलेत या पद्धतीनं त्याचे लाडूसुद्धा बनतात. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही बनवू शकता, प्रमाण मात्र हेच घ्यायचं आहे. आता सगळे पेढे आपण याच पद्धतीनं तयार करून घेतलेले आहेत. आता मिठाईच्या दुकानामध्ये जसे पेढे अगदी आकर्षक दिसतात ना, त्याच पद्धतीनं आपल्याला जर घरी बनवायचे असतील तर यावरती सिल्वर पेपर किंवा ड्रायफ्रूट्स टाकून तुम्ही छान याला डेकोरेट करू शकता. तरी अगदी मस्त असे मिठाईच्या दुकानात मिळतात तसेच पेढे आपले घरचे सुद्धा तयार होतात आणि चवीला म्हटलं ना तर अगदी मिठाईच्या दुकानापेक्षा सुद्धा खूप सुंदर चवीचे पेढे घरी तयार होतात. सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरा आणि मस्त असे रक्षाबंधनसाठी पेढे नक्की करून पहा. तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली तुम्हाला ही पेढ्यांची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला अशाच जर रेसिपी पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.